आज 21 सप्टेंबर 2025 रोजी सकल ओबीसी समाजाने 2 सप्टेंबर रोजी जो शासनाने GR काढला मराठा आरक्षणाच्या संदर्भात, त्या GR ला रद्द करण्याच्या मागणीवरून हा जो सकल ओबीसी समाजाने, जिल्ह्यातील सकल ओबीसी समाजाने हा मोर्चा जो आहे तो काढलेला आहे. हा मोर्चा मित्रांनो पुणे चौकापासून तर जयस्तंभ चौकापर्यंत जो आहे काढण्यात आलेला आहे. ह्या संदर्भात मित्रांनो आपण सध्या इथे उपस्थित आहोत. समोर व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ह्या मोर्चाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत.
OBC OBC करेंगे तो कुछ नहीं होगा. आज गरज है, पूरे समाज को गरज है. आज हमारे हिस्से वो हमारे हिस्से में से दूसरे को देने की सोच रही है. आज जो जीएसटी आ गया है उसका विरोध करते हैं और हमारी यही मांग है कि ये ओबीसी नहीं है, ये घर घर में ओबीसी है.
सुद्धा रोस्टर केला होता तो चुकीचा होता. त्याच्या विरोधात आंदोलन केलो, त्याच्या विरोधात मी न्यायालयात गेलो संघटनेच्या वतीनं, ती केस आम्ही जिंकलेली आहे, परंतु अजूनही विभागानं रोस्टर दुरुस्त केलेला नाही. या चुकीच्या रोस्टरमुळे शिक्षक भरतीमध्ये ओबीसींना शून्य जागा, चुकीच्या रोस्टरमुळे पोलीस भरतीत ओबीसींना शून्य जागा. ते रोस्टर सुद्धा रद्द करून तत्काळ नव्याने रोस्टर बनवला पाहिजे. हा पीडित पोरगा गेली 5 वर्ष पोलीस भरतीसाठी पंकज नावाचा पोरगा आहे. याची व्यथा आमच्या नेत्यांच्या संबोधनापेक्षा समाजाच्या व्यथा ऐकून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
नमस्कार माझ्या गोंदियावासियांनो, सर्व ओबीसी बांधवांना माझा सत्कार नमस्कार. आज अवघ्या 5 वर्षापासून मी तसेच माझे लाडके बहीण भाऊ म्हणा, कोणी मोठे आहेत कोणी लहान आहेत, आज मी 5 वर्षापासून तयारी करतो. माझ्या काही इथं लाडक्या बहिणी बसल्या आहेत, काही मोठे भाऊ आहेत, कोणी 7 वर्ष झाले, कोणी 10 वर्ष झाले. अवघ्या आपल्या घरी कोणतीही दारिद्रता असली तरी एक एक रुपयाच्या ते विद्यार्थी आई वडिलांना कष्ट होत. आई वडील काय विचार करतात, माझ्या बाळ, माझ्या ओबीसी बाळ काय करेल की आज माझा मुलगा जरी कष्ट करतो उद्या माझ्या आयुष्याचा सहारा बनणार म्हणून सर्व आई वडील विचार करतात. एकही वडील असा म्हणत नाही की माझा मुलगा उद्या दुसऱ्याच्या घरी नोकरीला जाओ. कोणी आई वडील नाही म्हणत, सर्व म्हणतात की माझा मुलगा एखादा सरकारी नोकर म्हणून. सर्वांना अपेक्षा आहे की गव्हर्नमेंटचा कर्मचारी माझा विद्यार्थी असो म्हणून. आज मागील वर्षी सुद्धा मी 5 वर्षापासून नोकरीची तयारी करते, पोलीस भरती. आज गोंदिया जिल्हा, आम्ही गोंदिया जिल्ह्याचे रहिवासी, आमच्या गोंदिया जिल्ह्यात आमच्या ओबीसीच्या एकही विद्यार्थ्याला एकही सीट मिळत नाहीये. मागील वर्षी सुद्धा 0 सीटांचा होता. आज या वर्षी 2025-26 2025-26 इथं सुद्धा शून्य जागा आलेल्या आहेत ओबीसीच्या विद्यार्थ्यांकरिता. आज हा इथं एकत्र जमण्याचा आणि मला तुमच्या समोर बोलण्याचा मौका मिळाला. मी दोन शब्द असे बोलत आहोत, जर आमच्या ओबीसी मध्ये एकता आहे तर आम्ही सर्वांनी लढायला पाहिजे. जर आम्ही लढतो, एकत्रित असतो, तर आम्ही आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्वतःच्या जागा अस्तित्वात आणू शकतो. वरून आज गडचिरोली जिल्हा हा एकमात्र जिल्हा असा आहे का की जो आदिवासी जिल्ह्यामध्ये येतात, त्याला नक्षलग्रस्त जिल्हा आहे का तो एकमात्र? आज गोंदिया जिल्हा सुद्धा भंडाऱ्यापासून जेव्हा वेगळा झाला 1 मे 1999ला, तेव्हापासून गोंदिया जिल्हा सुद्धा आदिवासींचा जिल्हा, सॉरी, नक्षलग्रस्त जिल्हा आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मात्र गडचिरोली जिल्ह्याचेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, त्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्याच्या कोणत्याही विद्यार्थी तिथं फॉर्म नाही घालू शकत. जर घालत असेल तर मी आपल्या गोष्टी माझे बोलणं सुद्धा माघार घेणार. गडचिरोली जिल्ह्यात एकही बाहेरचा जिल्हा फॉर्म नाही भरत. मग गोंदिया जिल्ह्यामध्ये मराठवाड्याचे तसेच अन्य जिल्ह्यांचे विद्यार्थी येतात, इथं फॉर्म घालतात, ते लोक आमच्या गोंदिया जिल्ह्याला अधिकारी पदावर राहतात. मग गोंदिया जिल्ह्याचे विद्यार्थी कुठे गेले? मेले का? ओबीसीची जागा नाही का? ओबीसीने कधी आपल्या मुलाबाळांना जन्माला नाही घातलं का? ओबीसी सुद्धा जन्माला आले, ओबीसी जन्माला आला, ओबीसी आहे म्हणून ओबीसीला आरक्षण पाहिजे. जर आरक्षण नाही तर या गोंदिया जिल्ह्याचं अस्तित्व नाही. गोंदिया जिल्ह्यात राहता आरक्षण करिता लढा. सर्वांना मी विनंती करतो, माझ्या पोलीस बांधवांना, भावी अधिकाऱ्यांना.
महाराष्ट्राच्या तमाम महापुरुषांना मी मानाचा मुजरा करतो. ज्या छत्रपतीमुळे मी इथं जिवंत आहे त्याच्या आईला ना त्यांनाही नमन करतो. ज्या ओबीसी शिवाय हा महाराष्ट्र जगू शकत नाही, ज्या ओबीसी शिवाय आम्ही आपलं अन्न खाऊ शकत नाही, त्या ओबीसी समाज बांधवांना मी मानाचा मुजरा करतो. अरे आमच्यावर तुम्ही अन्याय करा, अरे फक्त 10 संख्येने 10% आहात, अरे आम्ही 65% आहोत. विजय भाऊ 65% आहोत. जर 10% ही आम्ही निघालो ना तर हे शासन करते जे पोलीस प्रशासनाला आमच्या मागे धावतात यांना बसायला जागा मिळणार नाही आणि आपण आमचं नेतृत्व करता म्हणून आपल्याच मानाचा मुद्दा करतो. आयोजक बहुत लोकांना बोलण्याची संधी देणार आहे आणि मराठा समाजाने ज्या विरोधात आमच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं, तो ओबीसीतून आरक्षण घेण्याचं काम केलं. आमचा मराठा समाजाच्या विरोधात त्यांचं बोलणं नाही, पण आमच्या ओबीसीच्या आरक्षणामधून आमच्या मुलाचं जीवन घेण्याचं काम हे महाराष्ट्राचं पापी सरकार जीआर काढून करते आहे. अशा जीआरची आम्ही हवालदिल केली पाहिजे. आता मोदीजी, आपण देवेंद्रजी, आपके बारे में बोलना चाहता हूं, कह देना समुद्र से, कह देना समुद्र से कि हम उसके मोती हैं, कह देना समुद्र से कि हम उसके मोती हैं। ओबीसी जिधर चलेगा समाज उधर रास्ते ही रास्ते नजर आएंगे, उधर रास्ते ही रास्ते नजर आए। आणि म्हणून आम्हाला अडवण्याचं काम करू नका, आमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम आपण शासनकर्त्यांनी करू नका. GR काढला असेल जर आम्ही 10% निघालो विजय भाऊ आपल्या नेतृत्वात, आपण तिथं नागपूरमध्ये आंदोलन करणार आहोत. माननीय गोपाल भाऊंच्या नेतृत्वात, माननीय आमचे तुषार बोपचे साहेबांच्या नेतृत्वात जे काही आंदोलन करू, माननीय प्रशांत भाऊ सुद्धा आहेत, माननीय आमचे इथे डॉक्टर किसान साहेब आहेत, माननीय आमचे दिलीप भाऊ बनसोड आहेत, या सर्वांच्या नेतृत्वात आम्ही आपल्या ओबीसी समाजाला न्याय जोपर्यंत मिळत नाही, वेळ पडल्यास यांची पहिली गोळी लागली आणि माझ्या छातीवर घ्यायला तयार आहे, एवढंच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. भारत माता की. भारत आवाज गेला नाही, किती आवाज गेला? भारत माता की. निश्चितपणे आपल्याला यश प्राप्त होईल एवढंच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.